मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला. अख्खा हिंदुस्तान औरंगजेबाच्या ताब्यात आहे. लक्ष द्या, शब्दावर लक्ष द्या, एक एक शब्द महत्वाचा आहे. ज्याच्या डोक्यात आरक्षण बसेल त्याची पुढली पिढी एसी रूम मध्ये बसेल. समजून घ्या आरक्षण, समजून घ्या इतिहास, मराठ्यांचा इतिहास. अख्खा हिंदुस्तान औरंगजेबाच्या ताब्यात आहे. अख्खा हिंदुस्तान औरंगजेबाच्या ताब्यात आहे. सात लाखाचं सैन्य, हाती आहे, घोडदळ आहे, पायदळ आहे, तरी औरंगजेबाच्या ताब्यामध्ये येत नव्हता शिवरायांचा महाराष्ट्र, मराठ्यांचा महाराष्ट्र. अख्ख मंत्रिमंडळ पाठवलं, सराटी आंतरवालीमध्ये अख्ख मंत्रिमंडळ पाठवलं, तरी देखील मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोज पाटील हाताला लागत नव्हता. मनोज पाटील म्हणतात, बेमानी नाही, फितोरी नाही, गद्दारी नाही, पाच कोटी मराठे माझे माईबाप. शेवटच्या श्वासापर्यंत फक्त मराठ्याचं हित. आणि असा आलमगीर औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे आणि आपल्या खुदाला मौलाला प्रार्थना करतोय, ऐ मेरे मालिक, ऐ मेरे परवरदिगार, सब कुछ है मेरे पास, दौलत है, शौहरत है, हाथी है, घोडे है. औरंगजेबाकडे सगळं आहे आणि मनोज पाटलाकडे स्वतःच घर नाही, मोटरसायकल नाही, घरावर सिमेंटचे पत्रे, खिशामध्ये एक रुपया नाही, पण महाराष्ट्रामध्ये पाच कोटी मराठे कमवले हो, कमवले. अगोदर जेसीबी माती उकरायला होत्या, अगोदर जेसीबी माती उकरायला होत्या, तीन महिने झाले जेसीबी फुलं उधळी, त्यात काय किमी आहे, काय मराठ्याचं प्रेम आहे, काय मराठ्याने द्यावं आणि मनोज पाटलांनी मराठ्याला काय द्यावं. तुमचं प्रेम बघून नेत्याच्या पोटात गोळे उठा लागले हो.
चोवीस डिसेंबरला तर छगन भुजबळ साहेबाला अटॅक येतो काय करेल बाबा. मायबाप, ग्रामीण भागामध्ये साळी माळी तेली कुणबी महार महांग वडार चांभार हटकर धनगर भील रामोसी ब्राह्मण मुस्लिम अशी खेळीमेळीने राहत होते हो, कुण्या गोविंदानी राहत होते. आणि मला आल्या आल्या सांगितलं, लाड सावंगीच्या मुस्लिम बांधवांनी प्रचंड मदत केली. मुस्लिम बांधव शिवाजी राजा सोबत आणि मराठ्यासोबत. सराटी आंतरवालीला सभा होती तर आमच्या अंबड घनसावंगी पिंपळगावाच्या मुस्लिमांनी मुसलमानांनी पंक्चर फुकट काढली आणि आमच्या मराठ्याला पाणी पाजलं. ही शिवाजी राजाची शिकवण आहे. आणि लाड सावंगीच्या आमच्या मुस्लिम बांधवांनी सत्कार त्यांच्या हाताने मराठ्यांनी ठेवला. आदर्श लाड सावंगी आहे. सब कुछ है मेरे पास, दौलत है, शोहरत है, हाथी है, घोड़े है, लेकिन लेकिन फतेह मिलती है काफत शिवा को क्यों? औरंगजेब त्याच्या मुलाला विचारतो, फतेह शिवाजी राजा को क्यों मिलती है? उस शिवा के पास ऐसा क्या है? तेव्हा त्याचा मुलगा म्हणतो, अब्बा जान, उस शिवा के पास उसके नेक दिल मराठे है. तीन महिने झाले, तीन महिने झाले मनोज पाटलाला गाडी नाही, मनोज पाटलाच्या खिशात एक रुपया नाही, पण तीन महिने झाले मनोज पाटला सोबत मराठ्यांचा तापा सो खर्चाने फिरतोय. चारशे वर्षापूर्वी शिवाजी राजा सोबत मराठे आणि चारशे वर्षानंतर मनोज पाटला सोबत जोडलेले मराठे एकच. आणि लाड सावंगीच्या मराठ्यांनी नियोजन केलं, मराठे बी एकच. अब्बाजान, उस शिवा के पास उसके नेक मराठे हैं. शहजादे, ये मराठे को मैंने खरीदने की भाषा की. मनोज पाटलाने जर पैसे घेतले असते तर मनोज पाटलाला पैशाची ऑफर किती? अरे बाप, चेक दिला असता हातात, किती पैसे घे आणि गप्प बस. पण आमचा वाघ काय म्हणला, शाहीर घोगरे. काही काही लोकांना वाटत असेल शाहीर लय बोलतोय. शंभर शाहीर आले होते सराटीमध्ये, शंभर, त्याच्यामध्ये पहिला नंबर लागला घोगरे शाहीरचा. कशामुळं बरं? काही कारण असेल त्याला, काही प्रेम असेल त्याला. सात वर्ष झाले मनोज पाटलासोबत ही अवलाद काम करते, काम करते.
यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मनोज पाटील म्हणाले, ये शाहीर घोगरे पैसे घ्यायचे, पोत्यात भरायचे आणि पैसे खायचे का रे? अरे तू असल्या जिंदगानीस असली जिंदगी नकोय. मराठ्याच्या घरात जन्माला आलो, मराठ्यासाठी काहीतरी करून मरणार. अरे काय जन्म मिळाला? कुत्र्याला कोणी नसताना कुत्र जीवन जगतय. तुमच्या दारात भाकर टाकली नाही तर दुसऱ्या दारात जाऊन खातय कुत्र, स्वाभिमानी आहे. मग मराठ्याच्या घरात आपला जन्म आपण किती गर्विष्ठ असलं पाहिजे. प्रत्येक संतांना जातीचं वर्णन केलेलं आहे. संत काय म्हणतात बघा, आमची माळियाची जात. बघा संतांचं म्हणणं काय, आमची माळियाची जात, देवा तुझा मी सोनार. आणि तुकोबाराय काय म्हणतात, बरे झालो देवा कुणबी झालो. चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी मराठे कुणबी आहेत आणि सरसकट मराठ्याला कुणबी पत्र द्या. अजून कोणता पुरावा पाहिजे हो? शहजादे, ये मराठे कभी थकते क्या? अब्बा जान, ये मराठे कभी रुकते नहीं. तिथं ताना लागल्या काय? म्हणजे बोलतो मी, तहान लागली तुम्हाला. एक पाच मिनिटं ब्रेक घेऊया आपण. ज्या हातात बांगड्या नसतील ते हात असे सरळ सरळ. हे बघ, हे हात कसे आहेत? हे हात कसे आहेत? बरं, हाताला काय पाहिजे तुम्हाला आज? या हाताला काय पाहिजे? बरं माय मावल्यांनो, तुमच्या हातात जरी बांगडी असली पण सराटीच्या आईच्या हातामध्ये बांगडी असून सुद्धा सराटीची माझी आई कंबर कसून लढायला तयार आहे. मग लाडसावंगीची माझ्या आया बहिणीचे बी हात वर. किती दिवस आम्ही हात खाली करायचे? आता नाही जमणार. आता शासनाला सुट्टी नाही, आरक्षण घेतल्याशिवाय कोणाला सुट्टी नाही. सरळ हात राहू दे असे पाठपर्यंतच. आजच्या घडीला या हाताला काय पाहिजे? काय ते हे हा सराटी आंतरवालीमध्ये असे हात उभा झालते आणि दीड कोटी मराठ्यांनी हे हात मनोज पाटलाच्या हाताला जोडले आणि लाडसावंगीच्या मराठ्याचे आज हात हाताला जोडले. फक्त हात खाली करायचे नाही.
आवाज का सोडतोय? हॅलो.
हो.